आफ्टर लॉंग टाइम आजी बांगड्या घालायले. किती दिवस झाले, किती महिने झाले, वर्ष झालं,
दोन वर्ष झालं असेल.
कशाला म्हणते एखादी साडी असते बघून चांगली नेसायला.
दोन वर्ष नाही. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आज आहे bhogi आणि उद्या असणार आहे sankrat. तर त्यामुळे मग सगळं म्हणजे सण म्हटलं की वातावरणच बदलून जातं पूर्ण, म्हणजे घरामध्ये चैतन्य निर्माण होतं, म्हणजे हे करायचं ते करायचं आणि त्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. तसं भोगीसाठी काय काय असतं काय नाही, आमच्या मराठवाड्यातल्या ज्या काही प्रथा आहेत परंपरा आहेत त्या आम्ही वर्षानुवर्ष तुमच्यासोबत शेअर करत आली आहे. पण या वर्षी आपण ढोराळ्यात आहोत आणि त्यामुळे मग गावाकडे कशा पद्धतीने bhogi आणि sankrat साजरी केली जाते हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यासाठी काय काय असतं काय नाही ह्या पण गोष्टी पुढे तुम्ही पाहालच. तर त्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आणि मी जेव्हा जेव्हा vlog करायला घेते इथून ट्रॅक्टर मात्र फिक्स जाते आणि ते आवाजच येत नाही. नुसतं ट्रॅक्टर जात नाही तर ट्रॅक्टर सॉन्ग पण चालू असतात, त्यामुळे मग आवाज काही क्लिअर येत नाही. असो तर असंच आयुष्य पण असंच असतं, हर्डल्स येतच असतात आणि आपण पुढे जायचंच असतं. तर चला म्हणजे भोगीसाठी रात्री जी काही तयारी करून ठेवली आहे, कालपासून तयारी असते संक्रांतीची, कारण की आज आंघोळीसाठी काय वापरलं जातं काय नाही पुढे मी शेअर करेन. तर आज का आंघोळ करून सगळ्या गोष्टी करायच्या असतात, पण मुलं शाळेला जायची होती, तिघं पण आता गेलेत, त्यामुळे भैयाला शाळेला जायचं असतं. ते सगळं आवरून मग आम्ही विचार केला की नाही निवांत करूया. तर आता इथं चालू आहे वहिनीचं, हे बघा वाहनाची तयारी आहे ना वहिनी, आणि आंघोळी वगैरे बाकी आहे.
हम्म वाणाची.
तर डोक्यावरून आज घ्यायचंय, नाहू करायचं, त्यासाठी आम्ही रात्रीच तयारी केलेली आहे.
हम्म
खरकट वगैरे बनवलंय. तर काय जण म्हणतील खरकट्याने आंघोळ करणार का, तर हो म्हणजे खरकट पण खूप छान खरकट आहे, ते नॅचरल मॉइश्चरायझर आहे. तर चला आता वहिनींचं इथलं चाललंय तोपर्यंत मी करून घेते, कारण बाळाजवळ कोणतं पाहिजे. मग आम्ही असं आलटून पालटून जेवण पण आणि आंघोळ पण करतो, कारण एकाने बाळाला घेतलं की एकाने आवरायचं असं. तर इथं हे खरकट पाहून घ्या, पिल्लू आजीशी गप्पा मारते आणि मी डोकं धुवून घेते आणि जरा वेळाने मग भेटू आपण. तीळ, तांदूळ, हळद आणि बावचा हे मिक्सरला वाटून घेतले, ओव्हरनाईट ते भिजू दिले. आज भाकरी कसल्या येतात?
बाजरीच्या.
बाजरीच्या भाकरी,
हम्म बाजरीच्या भाकरी.
त्याला तीळ लावून ना,
हो, तीळ मध्येच टाकले त्याच्यात.
हो
हम्म
काही जण असं वरतून पण लावतात.
हम्म वरती पण काय ते पूर्ण मिक्स होते म्हणून हे केले, मीठ टाकतानाच टाकले ते.
हे असतं आज ह्याचा मान आहे. त्यानंतर भाजी करताना पण दाखवत होतो आम्ही. आज बारामेसीची भाजी असते.
आजी नातीच्या गप्पा चालू आहेत. मी इकडे आले म्हणून आजीला सांगायले. हाय हाय हाय.
छोट्या छोट्या
आणि इकडे शिकू दाजीवरच गेले. शिकडी एकाला सांगत नाही, जेवढे जरी तर तेवढ्याला सांगणार.
सगळ्याला समजते. हा,
आले आले.
पेरू उद्या टाकायचा जायच्या अगोदर, कारण काय होते सांगू का, खराब होते ना.
डाळे डाळे लय झाले जमून जमून.
पण बोर आहे ते
हम्म.
वरवर
हे जंगली नसतात, हे असतात.
खवाय लागते ते उग
नको की ग, लेकराला कसलं खेळायले.
हो का बोर आहे बोर.
काय म्हणलीस?
आता आज भाकरी बाजरीच्या केल्या का आणि बारा मिसळीची आमटी.
हा हा
आमटी संध्याकाळी सगळी संपली नाही तर ओतून द्यायची, उद्या बघायचं नाही खरकट.
हा ठेवायचं नाही. हा हा
आणि बाजरीची भाकर बी उद्या बघायची नाही, झाकून ठेवायची कुठंतरी आडबाजूला.
हा आजच
आणि हं आणि परवा दिवशी किंक्राती दिवशी आधी त्याचा एक घास खायचा आणि मग जेवायचं, असा त्याचा नियम आहे पहिला.
किंक्राती दिवशी असा नियम आहे. होय.
पहिल्यापासून माझ्या एवढ्यापणापासून बघते.
आणि आज आज bhogi दिवशी काय काय करायचं?
आज bhogi दिवशी आंघोळ करायची, ती खरकट लावून तीळ तांदूळ हळद बावच्या टाकून भिजवायचं ती संध्याकाळी
आंघोळ. हा. मला कोल्हापूरला बावचा मिळाला नव्हता, मी हे आता दाखवला आज ते.
तिथं ना. हं आणि ती मग तिथं कुठं नव्हत्याच की ग.
हम्म.
आणि मग ते जे ती मिश्रण करायचं मिक्सर वाटतं किंवा भत्त्यात, ते अंगाला लावायचं, नाहू करायचं आज.
हम्म. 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 आणि किती सॉफ्ट होते त्याच्याने अंग.
तीळ लय लय तुझ्या कोणच्याच प्रोडक्टला माग सारते कोणच्या बी.
<laughs> बरोबर बरोबर.
<laughs> नॅचरल ती नॅचरल.
नॅचरल आहे ते, नॅचरल मॉइश्चरायझर आहे.
होय होय होय, लय भारी. आणि मग त्यानं नाव करायचं आणि मग आधी तीळ साखर खायची, haldi kunkun लावायचं रान्नाला, नाणीला, गॅसला.
हा हा. आणि मग
पहिल्या चुली होत्या, आम्ही चुलीला लावित होतो.
हा हो.
हं देवाला सुद्धा ती हा तीळ तांदूळ व्हायचा, तीळ साखर, आणि मगच सुरुवात करायची.
हा. दिवसाची सुरुवात करायची.
असा ही नियम आहे पहिला.
हा. <laughs> आणि आपल्याकडे चुड्याचं किती महत्व आहे.
हो लय मग त्या कोल्हापुरात एक चुडा नाही, नवलच आहे ती.
नाही नाही. होय.
देवीचं गाव आहे पण नाही, हे का नाही,
हं. नाही नाही, तिकडे चुडे नाहीतच आपल्या इकडे त्यांच्या.
पद्धत वेगळी आहे ती.
हो,
आणि आपली बारामिसळीची भाजी आणि गाजर आणि लोणी, पातीचं कांदा असलेले
लय भारी लागते. रायचा भात ह्याच्यावर ही पण असते आज भात आपल्या.
राळा राळ्याचा.
हो, राळ्याचा भात अजून कच्चा नाही.
अशी छान झाली अशी भाकरी. चालते. Okay okay.
सकाळीच गॅसला हळदी कुंकू लावून तिळगुळ ठेवून त्यानंतर आता न्हाणीला आणि मग हे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सगळे गोष्टी टाकून मग खरकटं लावून आंघोळ करून घ्यायची असा नियम आहे.
आताच केस वगैरे धुतलेत आणि आता मी सुकवून घेते केस. त्यानंतर मग साडी नेसायचं चाललंय, पण आता बघू पिलू किती हे करते त्यावर डिपेंड करते. बाहेर जायचं थोड्या वेळानंतर, मग त्यावेळी नेसेल.
आता आईचं सुद्धा बऱ्यापैकी आवरलेलं आहे या इथं.
देवपूजा वगैरे झाली आहे, नहाणी धुणे झालेले आहेत आमचे आणि मुलं गेलेत त्यामुळे सन्नाटा एकदम करत आहे की नाही.
हम्म.
आता इथं छानपैकी आपली बारामसीची भाजी.
भाजी करायची. हे सगळं मिक्स करून ठेवले. तिळाचं कुट आहे हे का, तीळ भाजून कुटलेत म्हणजे सगळं मिक्स एकदाच परत राहू नये म्हणून.
हम्म हम्म सगळ्या भाज्या सगळ्या ऑलमोस्ट.
तर या इथं कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकले, मोहरी तडतडली की जिरं टाकलं आणि त्यानंतर मग या सगळ्या ज्या काही भाज्या आहेत त्या वन बाय वन छानपैकी तेलामध्ये परतून घेऊन त्या बनवतात. प्रत्येकीची पद्धत वेगळी आहे बघा. आता तुम्ही तुमच्या इकडे कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.
मी कशा पद्धतीने बनवते याविषयीचा डिटेल vlog आपल्या चॅनलवर मला तर वाटतं दोन तीन vlog अपलोड ऑलरेडी आहेत, त्यामध्ये तुम्ही जाऊन मागचे vlog पाहिले तर लक्षात येईल. हा पण आणि प्लेन जास्त छान दिसतात तो मला आमच्या जाऊबाई म्हणतात नेहमी,
तीस रुपये लय झालं. मी आता का चॉकलेट एक आणणार आहे, रेड कलरचे एक आणणार आहे आणि दुसरा ऑर्डर कोणचा मिक्स असला तर ती पण आणणार.
आमच्या जाऊबाई म्हणतात मला काय वर्षा प्रत्येक ह्याच्यात एकतर हिरव्या बांगड्या असतात तुमच्या, नाही तर चॉकलेटी, याच्या पलीकडे तुम्ही
नाही पण तीच छान, मला तर तीच आवडते बाबा.
त्यांच्या लय वेगळ्या असतात हो, म्हणजे अशा मॅचिंग साडीवरती.
असतात पण आता तुम्ही घेतलेलं मला बांगड्या त्या गोड ते पण तुम्हाला दिसतात का माझ्या हात कधी वेगळ्या?
नाही किती छान आहेत पण ते पण.
हा असं कधी तर ह्याला घातले तेव्हा सोनाच्या ह्याला गेलते का मी तेव्हा घातले तसल्या.
हा हा पप्पानी पैसे दिलेत बरं का बांगड्या भरायला आणि त्याचं आता हे डिस्कशन चाललंय. <laughs> तर मला हजार रुपये दिलेत पप्पांनी.
हम्म.
म्हणलं हजार रुपये एवढ्याच्या बांगड्या, तर वहिनी म्हणल्या ते आई आईला वगैरे जास्त हे लागतात, काही चुड्यासाठी लागतात पैसे. आणि त्यानंतर आमच्या दोघींना दोनशे दोनशे असं म्हटले म्हण पप्पा.
हम्म.
तर वहिनी म्हणतात आपल्या दोघींना दोनशेच्या एवढं लागत नाही, प्लेन घेऊ, पण एक्स्ट्रा ते दिवाळीच्या समजा तुमच्या म्हणून. <laughs> बघितलंच काय?
घालते का तशी प्लेन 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 मध्ये पण एकच कलर असते.
हो ठशाच्या बांगड्या आपण ठशाच्या घालत नाही म्हणे, लय छान दिसतात.
हम्म. मी घातले ते गेल्या वर्षी आईला माझे बांगड्या आवडल्या होत्या.
ग्रीन माझ्या एक तुम्हाला आठवतात केळी रंगाच्या, हा तिथं भरलेल्या तात्यांच्या.
हो ब तात्याच्या तो काही टॉवेलचा कलर आहे का अशा कलरचा आणि ठसा आईचा आहे का तसं ती बांगडी मी ठेवली आहे तशीच.
हम्म हम्म
लय छान दिसतं. भरायचे का मग लाल त्यातला कलर?
ठसामध्ये
हो लय सुंदर दिसत. मी घालून बघितल्या मनीषा त्याच्यात. साडी बघायची असली का माझी मी बघत असं नाही म्हणत आज.
बारामिसळीची आमची भाजी रेडी होते. आणि तुमच्याकडे कशी बनवतात ते सांगा. आणि बऱ्याच ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रथा आहेत. काही जण बघा आमच्या तिकडे भजी तर एवढी ह्याच्याने बनवतात ना.
आमच्यात उद्या वेळ आमुषा असते उजनीला.
होय, संक्रांती दिवशी कस काय तसं?
हो, अर्धे काही जणाच्यात उद्या असते, काही जण वेळ आमुषाला असते.
होय.
म्हणजे तर का मुकड्याचे बर्दापुरे परत म्हणजे जी जी वाण्याचे लोक आहेत ना, सर्रास निम्म्या लोकांची उद्याच असते वेळ आमुषा उजनीला.
अरे बापरे.
उद्याच करते ते सगळं बनवते ते बाजरीच्या भाकरी, परत गोड चपाती असते का तिळाची शेंगाची पोळी, ती सगळं बनवते.
हा हा. आणि ते शेतात घेऊन तिथं जाऊन हे कर.
सगळं व्यवसायाचं बायकांनी आणि शेतात जायचं
दोन सण एकाच दिवशी.
तसं असते. खीर ते हम्म.
आंबे लोंढे
घरी
देवाला ओसायचं आणि परत शेतात जायचं. झाली आपली भाजी. मला काही लेकीने साडी नेसू दिलीच नाही आमच्या, कारण मी लय प्रयत्न केला पण तिचं रडणं सुरू होतं. म्हटलं साडी इतकी महत्वाची नाही.
माझ्याकडे वॉशेबल साड्याच राहिल्या नाही त्या सगळ्या ह्याच्यातल्या
किती साड्या अजून वॉश वॉशेबल साड्या राहिल्या आज सगळ्या हे आहेत का हेवी?
हम्म, सगळ्या काठपदर नाही तर क्वार्टर नाही तर लेटेस्ट मध्ये.
मग ह्या वेळेस वॉशेबल घ्या.
हम्म.
दुकानात गेलं का अगोदर ठरलेलं असतंय घरातून वॉशेबल घ्यायचे. दुकानात गेलं की <laughs>
दुकानात गेले वेगळी करत जाते. ती घेणार आहे त्या दिवशी तुम्हाला आवडली ना चौदाशेची, किती सुंदर वाटेल ती, आवडली मला
हा हा, छान आहे ते. पण ती कॅटलॉग पीस आहे वहिनी, daily वेअर करता येत नाही हो. कुठं चाललंय मग.
नाही करायची आपण daily वेअर. म्हणते एखादी साडी असते बघून चांगली नेसायला. कोणचा कलर नाही म्हणाल नाही, सगळे कलर.
सगळे आहेत तुमच्याकडे, फक्त हेच नाही ना वहिनी व्हाईट कलर?
व्हाईट पण आहे की आता घेतली नाही का ती मोती कलर, येल्लो नाही आता.
हा आहे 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 मोती सारखा. येलो हळदीची नाही.
तुम्ही घेतलेली ती फाटली, रेग्युलर वापरली होती.
हा हा हा.
तर आई जराशी आजारी आहे, त्यामुळे मग थोडं तिचं पण काळजी घेणं या त्या गोष्टी असल्यामुळे vlog पण वेळेत येत नाही आहेत. आणि तुम्ही ते नोटीस केलंही असेल, दोन दोन दिवस गॅप होत आहेत, त्याचं कारणच ते आहे. बऱ्याच जणी म्हणतील की काय झालं नेमकं, तू काही शेअर पण केलेलं नाहीस किंवा काय. तर घरातल्या सगळ्यांची जेव्हा परमिशन असेल तर त्यावेळी मी नक्कीच तुमच्यासोबत तेही शेअर करेनच. तर इथं आईला हळदी कुंकू लावलं, त्यानंतर मग वहिनींना पण म्हणजे सुवासिनीने एकमेकीला आज हळदी कुंकू लावायचं आणि तिळगुळ द्यायचं असतं. आणि मग खऱ्या अर्थाने दिवसाची सुरुवात म्हणजे आपण काय जेवण वगैरे करायचं आहे काय नाही ते, तर ते सुगडं वगैरे पुजली की त्यानंतर मग करायचं असतं. म्हणजे जे बाजरीची भाकरी आणि राळ्याचा भात, बारामिसळीची भाजी, हे सगळं सुगडाला नैवेद्य दाखवून मग आपण ते ग्रहण करायचं.
तिथं कुंकू लय छान लागते का ना, ही असं असं असं
हे असं असं हा हे ही हे हे ना कुंकू आणि लगेच हे असं.
हं. हं.
असं
हा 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 रेवड्या
हं. आपली नाही जमत ती.
इथं.
येतं बाबा.
बाजरी. तर काय गोड गोड गोड.
बरोबर.
हम्म.
मला पण भाजी पाहिजे, मला पण बांगड्या घ्यायच्या, मला पण छाली घालायची आजची म्हणेल का नाही.
पुढच्या वर्षी का <laughs> सगळं बोलता येईल थोडं थोडं बोबडं बोबडं.
हो. हम्म
आता बोलाल ही पोरगी.
आणि वहिनीने ना काल मेहंदी लावली होती, आज शेड केसावर त्याला इकडून आलाय, लाल लाल दिसायला म्हणते मॅम.
हम्म लाल बुऱ्या दोघी जण बुऱ्या का नाही.
थोडं पण फाडून दाखवलं होतं. रेड चॉकलेट आहे का?
हम्म फिरता कलर आहे, चॉकलेटी.
संक्रांतीची खरेदी बांगड्यांची.
तर बांगड्या पिस्ता कलरच्या आहेत बरं का आपल्यासाठी, छान वाटायला ती पण.
हम्म. होय.
अशी थोडी वर का चमकीची डॉट आहे ती.
हा हा पिस्तामध्ये.
हम्म एक ब्ल्यू कलर आहे त्याच्या तो का पोत्यासारखा आणि एक पिस्ता कलर.
हम्म.
पिल्लूचा ड्रेस नाही का ते भैयाने आणले पिस्ता तशामध्ये.
हम्म हम्म हम्म. बघा तू आज काय सेलिब्रेट केलं?
जायचं का मग?
मकर संक्रांती.
अरे उद्या आहे की.
आज पण उद्या सुट्टी आहे म्हणून.
असं होय, बर बर. आता कपडे चेंज करा, जावा पकले चेंज करा. किती शर्ट मळवलाय राजा, जा चेंज करा.
लय खेळलोय मी.
काय खेळा?
झोका नवीन झोके लावलेत.
हा हो का? होय.
ए बी सी डी आहे, वन टू आहे, कोणाला इमोजी आहे, कोणाला आईस्क्रीम आहे.
आफ्टर लॉंग टाइम आजी बांगड्या घालायले. किती दिवस झाले, किती महिने झाले, वर्ष झालं,
दोन वर्ष झालं असेल.
कशाला
दोन वर्ष नाही
ह्या ह्या बांगड्या ह्या बांगड्या घातल्या त्याच्या आधी जरा
नाही, सोन्याच्या लग्नाच्या टायमाला घातल्या त्या, सोन्याच्या लग्नाच्या टायमाला नाही, सोन्याच्या लग्नाच्या टायमाला घातल्या ते लय बुऱ्या झालत्या मग.
लग्नात जायचं. हं.
म्हणजे एक वर्ष सात सात आठ महिने झाले की, आठ महिने.
हम्म जून मध्ये घातल्या होत्या.
हम्म, हम्म.
हा
तर धनगरणीकडून आणल्या
पण मला वर- वर्ष वर्ष बांगड्या जातात.
कसले आहेत दाखवा जवळ जरा, हात जवळ दाखवा
धनगरणीकडून, पण ही लय वानडाळ्या झालत्या,
हं,
आजीचा बांगड्याचा.
म्हणजे लयच ही झालत्या वानभुजा का ना.
हम्म
हं.
कलर पण आधीच ही होता.
जरा पांढरी म्हणायचं.
हम्म परत तर लयच झालं ते.
हम्म.
आता
पण तुम्हाला मी ना सारखंच चेंज करत हॉटे पडलेले आहेत कपाटात.
तुझा बाप म्हणून दमला, तूच राहतास म्हणायचं.
छी.
बर बर.
मी पप्पा सोबत जाणार आहे मुरुडला.
मग आम्ही बी येणार, आम्ही तिघ आणि पाच पत स्त्रीला मला श्लोकला एक पतंग.
चला तर मग कसा वाटलं तुम्हाला vlog ते सांगा मला. आणि या पुढचा जो पार्ट आहे तो मी लगेचच याच्या मागोमाग अपलोड करेन, तो सुद्धा पाहायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.